नमस्कार, अभिमान लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. केज तालुक्यातील मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून अमानुष मारहाण करत निर्घृण हत्या केल्याप्रकरणी फरार असलेल्या दोघांसह अपहरण करण्यासाठी संतोष देशमुखांचा मारेकऱ्यांना लोकेशन देणाऱ्या गावातील तरुणाला बीडच्या स्थानिक गुन्हे शाखेने अटक केली असून या सर्व आरोपींची केज न्यायालयाने 14 दिवसाच्या पोलीस कोठडीत रवानगी केली आहे. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की बीड जिल्ह्यातील केज तालुक्यात मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची अमानुषपणे मारहाण करून निर्घृण हत्या करण्यात आली होती. या माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटनेने बीड जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला होता. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना तात्काळ पकडण्यासाठी बीड जिल्ह्यातील सर्व जातीय सर्व धर्मीय लोकांनी रस्त्यावर उतरून मुख्य आरोपींना तात्काळ अटक करण्यासाठी आंदोलन केले होते. या आंदोलनाची दखल घेत राज्य सरकारने या प्रकरणात SIT नेमली होती. या टीमने सूत्र हातात घेऊन या गुन्ह्यात फरार असलेले मुख्य आरोपी सुदर्शन घुले, सुधीर सांगळे व डॉक्टर वायबसे यांना अटक करून केज न्यायालयात हजर करत त्यांची 14 दिवसीय पोलीस कोठडीत रवानगी केली आहे. दरम्यान सरपंच संतोष देशमुखांचे अपहरण करण्यासाठी मसाजोग गावातून मारेकऱ्यांना लोकेशन देणाऱ्या सिद्धार्थ सोनवणेला स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी शुक्रवारी रात्री कल्याण मुंबई येथून एका उसाच्या गाडीवर काम करत असताना ताब्यात घेतले आहे. संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर सिद्धार्थ हा काही दिवस गावातच होता. मय्यत देशमुख यांच्या अंत्यविधीला देखील तो उपस्थित होता. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी सुरुवातीला आरोपीचा तपास करत असताना त्यांनी आपले लक्ष गावातच केंद्रित केलेले होते. अपहरण करण्यापूर्वी कुणीतरी जवळचा व्यक्ती लोकेशन देत असावा असा संशय पोलिसांना होता. त्यामुळे त्याचा शोध पोलीस यंत्रणेकडून घेण्यात येत होता. लोकेशन देणाऱ्यांचा शोध घेत असल्याची कुणकुण सिद्धार्थला लागताच तो गावातून फरार झाला होता. रोजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. अभिमान लाईव्हसाठी अमजद खान, बीड.